नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या भन्नाट ट्रिक्समध्ये. आपली आजची दुसरी सिरीज आहे चक्रवाढ व्याज शिका फक्त एकाच ट्रिक्समध्ये. मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सात ते आठ प्रकार तब्बल फक्त एकाच ट्रिक्सने पाहिलेले आहेत आणि आज आपल्याला राहिलेलं संपूर्ण चक्रवाढ व्याज सुद्धा फक्त त्याच ट्रिक्सने पाहायचं आहे. त्यामुळे दम धरून बसा सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत. चला मग, तर प्रश्न आहे पहा, एका पन्नास हजार रुपये मुद्दलाचे चाळीस टक्के चक्रवाढ व्याज दराने वार्षिक दराने जर तिमाही देय असेल तर चक्रवाढ व्याज किती? तर मित्रांनो, प्रश्न जरा बारकाईने पहा. आतापर्यंत आपण दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज काढलं, तीन वर्षाचं चक्रवाढ व्याज काढलं, त्याच्यानंतर दीड वर्षाचं काढलं, अडीच वर्षाचं काढलं. पण आता तिमाही देय, सहामाही देय किंवा चारमाही देय हा फक्त एक छोटासा नवीन प्रकार आहे आणि हा चक्रवाढ व्याज या टॉपिकमध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. पहा, तर आपल्याला पाहायचंय नेमकं हे कसं सोडवायचं तेही आपल्या एकाच ट्रिक्सने पहा. तर यासाठी तुम्हाला एक ठोकताळा लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. ठोकताळा काय आहे पहा, जर या ठिकाणी जर आपल्याला या ठिकाणी दिलेली मुदत तिमाही देय असेल चक्रवाढ व्याज, तर आपल्याला काय करायचंय, वर्षाला चारने गुणायचे आणि दराला चारने भागायचे. म्हणजे एका वर्षाचे तीन तीन महिन्याचे किती तुकडे होतात पहा, तर चार तुकडे होतात. म्हणून वर्षाला चारने गुणा, दराला चारने भागा. त्याचप्रमाणे जर चक्रवाढ व्याज चार माही देय असेल तर मित्रांनो चार चार महिन्याचे एका वर्षाचे तीन तुकडे होतात. म्हणून काय करायचं, वर्षाला तीनने गुणायचं आणि दराला चारने गुणायचं, सॉरी भागायचं. अगदी त्याचप्रमाणे सहा माहीचं आहे पहा, सहा सहा महिन्याचे दोन भाग होतात. जर चक्रवाढ व्याज सहा माही देय असेल तर वर्षाला दोनने गुणा आणि दराला दोनने भागा. मग पहा आपला प्रश्न आपण कसा सोडवणार आहोत. <coughs> पहा, जसं की मी तुम्हाला पहिल्या प्रश्नामध्ये ट्रिक्स सांगितलेली आहे, पन्नास हजार रुपये मुद्दल अगदी जशास तसं मांडून घ्यायचं आणि आपल्याला सांगितलंय जो दर आहे त्याला जर तिमाही देय असेल तर कितीने भाग द्या, चारने भाग द्या. मग चाळीसला जर चारने भाग दिला तर दर येणार आहे आपला दहा टक्के आणि जे एक वर्ष आहे याला चारने गुणा म्हणजे वर्ष येणार आहे आपलं चार वर्ष. पहा अगदी याचप्रमाणे सेम पहा, शंभरावरती जो काही तीन महिन्याला दर लागलेला आहे दहा टक्के इथे हा दर ठेवून द्या. आणि आता हेच गुणाकार किती वेळा करायचा आहे तर चार वेळा करायचा आहे. पहा सेम हीच फिगर चार वेळा गुणाकारामध्ये लिहून टाकायची आणि पुन्हा काहीच नाही, ही एकच ट्रिक्स आहे जी पहिल्यापासून आपण लावलेली आहे मित्रांनो. छेदस्थानचे आठ शून्य उडवून टाका, अंशस्थानचे एकदमच आठ शून्य उडवून टाका. अकरा चार वेळेस आहेत, अकराचा घन करा, तेरा एकतीस गुणुले अकरा आणि हे पाच, अकरा पाची पंचावन्न. पहा पाचने जर गुणलं तर पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, पुन्हा पाच त्रिक पंधराने एक सोळा, पाच एक पाचने एक सहा. तर पहा मित्रांनो परत पाचनेच गुणायचे, हीच संख्या परत लिहिली तरी सुद्धा चालेल. आता बेरीज करा, पाचला पाच, पाच अन पाच दहा, हातचा आला एक, परत हातचा आलेला एक. आपली या ठिकाणी रास आलेली आहे. पहा रास म्हणजे काय, मुद्दल अधिक व्याज, हे आलेलं आहे आपलं त्र्याहत्तर हजार दोनशे पाच रुपये. पण आपल्याला प्रश्नात काय विचारलेले, तर प्रश्नामध्ये निव्वळ व्याज विचारलेले पहा. म्हणून आपलं जे मुद्दल होतं आपण दिलेलं हे मुद्दल बाजूला काढून घेऊया. यामधून त्र्याहत्तर हजार मधून पन्नास हजार गेले, आपल्याला निव्वळ व्याज मिळालेले पहा तेवीस हजार दोनशे पाच रुपये, असं आपलं हे उत्तर आहे. अगदी सोपं आहे मित्रांनो, एकच ट्रिक्स आहे, फक्त तिमाही देय असल्यानंतर दराचं आणि वर्षाचं विभाजन कसं करायचं हे फक्त तुमच्या लक्षात यायला पाहिजे. पहा मग पुढचा प्रश्न काय म्हणतो ते. पण तत्पूर्वी मला एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची मित्रांनो. जसं की तुम्ही पाहत असाल आमच्या अकॅडमीचे विद्यार्थी माननीय रोहिदास सरवदे यांचं नुकत्याच या चालू महिन्यामध्ये म्हणजे जुलै ते ऑगस्ट या एकाच महिन्यामध्ये म्हणायला हरकत नाही, तब्बल पाच महाराष्ट्र शासनाच्या परीक्षेच्या निकालामध्ये त्यांचं नाव आलंय आलंय पहा मित्रांनो. म्हणजे एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, तर तब्बल पाच महाराष्ट्र शासनाच्या परीक्षा त्यांनी पास केलेल्या आहेत आणि त्या ते आज पाच ठिकाणी नोकरीला लागलेले आहेत पहा. तर त्या पोस्ट अशा आहेत पहा या ठिकाणी वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक आदिवासी विभाग, कनिष्ठ संरक्षण अधिकारी महिला आणि बालविकास विभाग, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक आदिवासी विभाग आणि महापारेषण तंत्रज्ञ या झाल्या चार पोस्ट. आणि आज तुम्हाला सांगण्याचं कारण काल परवाच्याच जाहीर झालेल्या टॅटच्या यादीमध्ये एकूण महाराष्ट्रामध्ये जवळपास अडीच लाख मुलांनी ही परीक्षा दिली होती आणि या परीक्षेमध्ये त्यांचा पंचावन्नावा क्रमांक आहे. तब्बल दोनशे पैकी एकशे बहात्तर मार्क्स मिळून त्यांनी ही परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, ज्या ठिकाणी आपल्याला एक नोकरी मिळवणं दुरापास्त आहे त्या ठिकाणी या मुलाने पाच पाच गव्हर्नमेंट जॉब मिळवलेले आहेत आणि आज ते संभ्रमात आहेत स्वतः की मी कोणता जॉब करायला पाहिजे. पहा, तर असे हे अत्यंत मेहनती आणि एकदम असे रात्रंदिवस त्यांनी एक करून पाच परीक्षा एकदाच पास झालेले आहेत पहा. आणि आज त्यांच्यासुद्धा आणि आमच्यासुद्धा आनंदाला पारावार मिळा मिळाला नाही. तर याच्यातून मला तुम्हाला हेच सांगायचंय, कष्ट करा. कुठल्याही परीक्षेमध्ये एक दोन मार्क्स कमी आले म्हणून निराश होऊ नका, पुन्हा जिद्दीने पेटा आणि प्रयत्न करा. प्रयत्न केल्यानंतर यश आपल्याला नक्कीच मिळतं. पहा, पाच वेगवेगळ्या पॅटर्नच्या परीक्षा आज एक मुलगा पास होऊ शकतो, मग आपल्याला तर फक्त एकच नोकरी मिळवायची. त्यामुळे पुन्हा उठा, तयारीला लागा आणि पुन्हा एकदा प्रयत्नांच्या दिशेने एक एक पाऊल टाकत चला. पहा, चला येऊयात आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे. तर आता या पुढच्या प्रश्नामध्ये पहा मित्रांनो, एकूण आपल्याला व्याजाचा दर आहे दहा टक्के, त्यानंतर मुदत मुद्दल आहे आठ हजार रुपये आणि मुदत आहे एका वर्षाची, पण आपल्याला सहा माही देय पद्धतीने चक्रवाढ व्याज काढायचं आहे. मग जसं मी तुम्हाला सांगितलं, एका वर्षाचे सहा सहा महिन्याचे किती तुकडे? दोन तुकडे, म्हणून दराचे दोन तुकडे करून टाका आणि वर्षाला दोनने गुणून टाका. पहा, आता आपल्याला या ठिकाणी एकूण जे दिलेलं हे आहे मुद्दल, हे मुद्दल लिहून घ्यायचे जशास तसं आठ हजार रुपये. आता दहा टक्के दर आहे, याचे दोन भाग करा मित्रांनो, कारण सहा माही देय आहे म्हणून म्हणून हे आलं आपलं उत्तर शंभरावरती पाच, एकशे पाच. परत वर्षाला सुद्धा दोननेच गुणायचे, म्हणून हीच संख्या दोन वेळा गुणाकारामध्ये लिहून टाकायची आहे. पहा, आता पहा शून्य शून्य कापून टाका, खाली फक्त तीन शून्य, वरचे तीन शून्य कट झालेले आहेत. एकशे पाचचा वर्ग करा. पहा, पाच साठी पंचवीस आणि दहा गुणुले अकरा एकशे दहा. परत याला आपल्याला आठने गुणून घ्यायचं आहे. मी परत आठने गुणते पहा. आठा पंचे चाळीस, हातचे आले चार, आठ दोन्ही सोळा, सोळा चार वीस, हातचे आले परत दोन, आठ शून्य शून्य, दोन जशास तसे, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी. आणि पहा मित्रांनो, खालचा एक शून्य राहिला होता, परत हा एक शून्य कट झाला. आपली निव्वळ रास आलेली आहे आठ हजार आठशे वीस रुपये. यातून मुद्दल आपलं आपलं घेऊन टाका. मुद्दल आहे आपलं आठ हजार रुपये. जर आपण मुद्दल घेऊन टाकलं तर आपलं उत्तर येणार आहे निव्वळ चक्रवाढ व्याज बरोबर आठशे वीस रुपये. किती येणार आहे मित्रांनो चक्रवाढ व्याज बरोबर? आठशे वीस रुपये चक्रवाढ व्याज आपल्याला मिळालेलं आहे. फक्त दिलेली मुदत आणि तिमाही देय, चार माही देय आणि सहा माही देय यांचं विभाजन लक्षात घ्या पहा. सहा माही देय दिलं तर वर्षाचे दोन भाग होतात, म्हणून दराला दोनने भागा आणि वर्षाला दोनने गुणा. आता अशाच प्रकारचं पाहूयात आपण एखादं चार माही देयचं उदाहरण पहा. तर परत आपल्या समोर एक सहा माही देयचं उदाहरण आलेलं आहे, सेम त्याच प्रकारचं. तर शंभर टक्के तुम्हाला जमेल, तुम्ही प्रयत्न करा आणि उत्तर मला कमेंटमध्ये टाकून द्या, मी नक्की तुमच्यासाठी रिप्लाय देईल पहा. तर पुढचा प्रश्न पहा. आता हा प्रश्न मात्र खूप इंटरेस्टिंग आहे आणि तुमच्या बुद्धीला चालना देणारा असा हा प्रश्नाच्या मुद्दलावर वीस टक्के वार्षिक व्याजदराने नऊ महिन्याचे चक्रवाढ व्याज किती जेव्हा व्याजाचा देय तिमाही देय असेल. तर पहा मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेलच आपल्याला काय करायचंय. तर जशास तसं सुरुवातीला मुद्दल लिहून टाकायचं आहे पहा, आणि तिमाही देय आणि वार्षिक दर म्हटलं की दराचे चार म्हणजे चारच भाग करायचे पहा. तर वीसला जर चारने भाग दिला मित्रांनो तर उत्तर येतं आपलं पाच, म्हणून छेदस्थानी शंभर घ्या. पहिल्या तीन महिन्यांसाठी शंभरावर पाच टक्के दर आकारा, दुसऱ्या तीन महिन्यांसाठी परत शंभरावरती पाच टक्के दर आकारा, तिसऱ्या तीन महिन्यांसाठी परत शंभरावरती पाच टक्के दर आकारा. झाली पहा आपली नऊ महिन्याची मुदत पूर्ण. चला सोडवा मग. अंशस्थानी तीन शून्य आहेत, अंशस्थानचे तीन, छेदस्थानचे तीन उडवून टाका. आता एकशे पाचचा घन काही पाठ नाही, वर्ग करूयात पहा. वर्ग येईल पाच साठी पंचवीस, दहा साठी एकशे दहा आणि एकशे पाच गुणुले चार, चारशे वीस ने इथे गुणून घेऊयात पहा.
चारशे वीस न जर गुणलं मित्रांनो तर या ठिकाणी पहा चार दोन्ही पाच दोन्ही दहा, हातचा आलेला एक, बे दोन्ही चार, चार आणि एक पाच, शून्याशी शून्य, पुन्हा बे एक बे, बे एक बे. आता फक्त चार ने गुणूयात. चारा पंचे वीस, हातच्या आले दोन, चार दोन्ही आठ आणि दोन दहा, हातचा आला एक, चार शून्य शून्य, एक जशास तसा, चारला चार, चारला चार. हा शून्य घ्या अगोदर, परत हा शून्याला शून्य, पाच आणि शून्य शून्य, परत शून्याला शून्य, दोन आणि एक तीन, सहा आणि चार. आता छेदस्थानी परत तीन शून्य राहिलेले आहेत मित्रांनो, म्हणून हे तीन शून्य आपल्याला काटून टाकायचे आहेत. तर या ठिकाणी आपली मुदत येणार आहे पहा चार हजार सहाशे तीस पॉईंट पाच आणि इथे एकूण मुद्दल दिलेलं होतं आपल्याला चार हजार. तर यांची जर आपण वजाबाकी केली तर पहा चार हजार सहाशे तीस दशांश पाच वजा हे चार हजार आपलं निव्वळ चक्रवाढ व्याज येणार आहे मित्रांनो सहाशे तीस दशांश पाच. ओके, कसलाही अवघड प्रश्न येऊ द्या, कितीही फिरवू द्या, एकदा बेसिक समजून घ्या, तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण त्यामध्ये निर्माण होणार नाही. पहा आता एक लास्ट आपण या प्रकारचा प्रश्न घेणार आहोत आणि नंतर पुढच्या प्रकाराकडे जाणार आहोत. आठ हजार रुपयाचे चाळीस टक्के वार्षिक दराने सहा महिन्याचे चक्रवाढ व्याज किती, जेव्हा व्याजाचा दर तिमाही असेल. चला मित्रांनो लिहून टाका, जे काही मुद्दल असेल ते अगदी जशास तसे. तिमाही म्हणलं की दराचे चार तुकडे करा, शंभरावरती चाळीसचे चार भाग म्हणजे दहा पहा, आणि मुदत आहे आपल्याला सहा महिने, तीन तीन महिन्याने द्यायचे, सहा महिन्याची मुदत आहे म्हणजे फक्त दोनच भाग होतात पहा, म्हणून एकशे दहा भागिले शंभर. पहा एक दोन तीन शून्य पटकन काटून टाका, अकरा ना अकरा, अकराचा वर्ग करा एकशे एकवीस, गुणुले हे आठ, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ एक आठ आणि एक नऊ, परत शून्य राहिलेले दोन जशास तसे, आणि हा छेदस्थाचा एक शून्य काटून टाका. निव्वळ रास आलेली आहे नऊ हजार सहाशे ऐंशी मधून हे आठ हजार मुद्दल काढून टाका, जे काही मिळेल ते आपल्याला एकूण चक्रवाढ व्याज मिळणार आहे मित्रांनो. शून्याला शून्य, आठला आठ, सहाला सहा, एक हजार सहाशे ऐंशी रुपये पहा. ओके, बघा तिमाही चक्रवाढ व्याज आल्यास काय करायचं हे सांगितलं, चार माही चक्रवाढ व्याज आल्यास काय करायचं सांगितलं, त्याच्यानंतर सहा माही चक्रवाढ व्याज आल्यास सुद्धा काय करायचं हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ओके, चार माहीचं आलं नाही आणखीन एक सुद्धा. बर, एक उदाहरण आपण परत आणखीन एक चार माहीचं घेऊयात, काही अडचण नाही. पहा आता याच ठिकाणी पहा, याच प्रश्नामध्ये आपण काय करूयात, दहा टक्केच्या ऐवजी पंधरा टक्के दर आणि सहा माही चक्रवाढ व्याज आकारणीच्या ऐवजी चार माही चक्रवाढ व्याज आकारणी करूयात. पहा तर काहीच करायचं नाही, दिलेलं मुद्दल जशास तसं घ्यायचं आणि चार चार महिन्याचे. तर पहा मित्रांनो या ठिकाणी आहेत, तर या ठिकाणी आपली मुदत येणार आहे पहा चार हजार सहाशे तीस पॉईंट पाच आणि इथे एकूण मुद्दल दिलेलं होतं आपल्याला चार हजार. तर यांची जर आपण वजाबाकी केली तर पहा चार हजार सहाशे तीस दशांश पाच वजा हे चार हजार आपलं निव्वळ चक्रवाढ व्याज येणार आहे मित्रांनो सहाशे तीस दशांश पाच. ओके, कसलाही अवघड प्रश्न येऊ द्या, कितीही फिरवू द्या, एकदा बेसिक समजून घ्या, तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण त्यामध्ये निर्माण होणार नाही. पहा आता एक लास्ट आपण या प्रकारचा प्रश्न घेणार आहोत आणि नंतर पुढच्या प्रकाराकडे जाणार आहोत. आठ हजार रुपयाचे चाळीस टक्के वार्षिक दराने सहा महिन्याचे चक्रवाढ व्याज किती, जेव्हा व्याजाचा दर तिमाही असेल. चला मित्रांनो लिहून टाका, जे काही मुद्दल असेल ते अगदी जशास तसे. तिमाही म्हणलं की दराचे चार तुकडे करा, शंभरावरती चाळीसचे चार भाग म्हणजे दहा पहा, आणि मुदत आहे आपल्याला सहा महिने, तीन तीन महिन्याने द्यायचे, सहा महिन्याची मुदत आहे म्हणजे फक्त दोनच भाग होतात पहा, म्हणून एकशे दहा भागिले शंभर. पहा एक दोन तीन शून्य पटकन काटून टाका, अकरा ना अकरा, अकराचा वर्ग करा एकशे एकवीस गुणुले हे आठ, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ एक आठ आणि एक नऊ, परत शून्य राहिलेले दोन जशास तसे, आणि हा छेदस्थाचा एक शून्य काटून टाका. निव्वळ रास आलेली आहे नऊ हजार सहाशे ऐंशी मधून हे आठ हजार मुद्दल काढून टाका, जे काही मिळेल ते आपल्याला एकूण चक्रवाढ व्याज मिळणार आहे मित्रांनो. शून्याला शून्य, आठला आठ, सहाला सहा, एक हजार सहाशे ऐंशी रुपये पहा. ओके, बघा तिमाही चक्रवाढ व्याज आल्यास काय करायचं हे सांगितलं, चार माही चक्रवाढ व्याज आल्यास काय करायचं सांगितलं, त्याच्यानंतर सहा माही चक्रवाढ व्याज आल्यास सुद्धा काय करायचं हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ओके, चार माहीचं आलं नाही आणखीन एक सुद्धा. बर, एक उदाहरण आपण परत आणखीन एक चार माहीचं घेऊयात, काय अडचण नाही पहा.
आता याच ठिकाणी पहा, याच प्रश्नामध्ये आपण काय करूयात, दहा टक्केच्या ऐवजी पंधरा टक्के दर आणि सहा माही चक्रवाढ व्याज आकारणीच्या ऐवजी चार माही चक्रवाढ व्याज आकारणी करूयात. पहा, तर काहीच करायचं नाही, दिलेलं मुद्दल जशास तसं घ्यायचं आणि चार चार महिन्याचे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी चार माही देय असल्यामुळे दराला आपल्याला दराचे एका वर्षाचे तीन भाग होतात, त्यामुळे काय करायचंय, दराला आपल्याला तीनने डिवाइड करून घ्यायचंय. पहा, मग तीनने जर डिवाइड केलं तर दर आपला येणार आहे या ठिकाणी पाच टक्के, म्हणून शंभरावरती पाच टक्के दर ठेवा पहिल्या चार महिन्यांसाठी, परत दुसऱ्या चार महिन्यांसाठी शंभरावरती पाच टक्के दर, अशाच प्रकारे तिसऱ्या चार महिन्यांसाठी सुद्धा शंभरावरती पाच टक्के दर ठेवा. पूर्ण एका वर्षाचं मुदत संपलेली आहे, आता सोडवून घ्या. पहा, अंशस्थानचे तीन शून्य कटली, छेदस्थानची तीन कटली. आता या ठिकाणी आपल्याला पाचचा वर्ग पंचवीस आणि एकशे दहा, परत एकशे पाच गुणुले दोन दोनशे दहा, एकशे पाच गुणुले दोन या ठिकाणी येणार आहे दोनशे दहा, यांचा गुणाकार करून घ्या. पहा, शून्याला शून्य, एकवीस एक एकवीस, एकवीस पाचा एकशे पाच, हातचे आले दहा, पुन्हा एकवीस दोन्ही बेचाळीस, बेचाळीस आणि दहा या ठिकाणी बावन्न, हातचे आले पाच, एकवीस शून्य शून्य, परत एकवीस एक एकवीस, एकवीस एक एकवीस, एकवीस आणि दोन तेवीस. मित्रांनो, खाली एकूण तीन शून्य राहिलेले आहेत. पहा, आता एकदम मी संख्या चेंज केल्यामुळं आपलं जे उत्तर आहे हे थोडंसं दशांशामध्ये गेलेलं आहे, तरीसुद्धा काही अडचण नाही. पहा, एकूण रास आलेली आहे, राशीमधून आपलं हे मुद्दल वजा करून टाका, आपलं उत्तर येणार आहे या ठिकाणी तीनशे पंधरा दशांश दोनशे पन्नास. अशा प्रकारे जर तुम्हाला चार माही देय सुद्धा दिलं तर तुम्हाला चक्रवाढ व्याज काढता येतं. पहा मित्रांनो, संपूर्ण चक्रवाढ व्याज आपण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत फक्त या एका आणि एकाच ट्रिक्समध्ये पाहिलेला आहे. यातले दोन ते तीन प्रकार अजून सुद्धा राहिलेले आहेत, जे की मी आणखीन एका लेक्चर्समध्ये याच ट्रिक्सनं घेऊन तुम्हाला मी दाखवणार आहे. तर जर कुणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या गरजू मित्रांपर्यंत पाठवा आणि जी प्रश्न मी तुम्हाला दिलेले आहेत त्याची उत्तरं द्यायला मात्र विसरू नका. चला भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.